मित्रांनो, अत्यंत वेगळ्या प्रकारच्या पुस्तकाचा सारांश आज आपण पाहणार आहोत. तर पुस्तकाचे नाव काय आहे? तर काहीही असले तरीही तुम्ही आनंदी राहू शकता. या विलक्षण पुस्तकात डॉक्टर वेन डायर यांनी प्रस्तावनामध्ये दिलेलं आहे की डॉक्टर कार्लसन स्पष्ट करतात की जीवन हे तुमचे शत्रू नाही, परंतु तुमची विचारसरणी असू शकते. रिकार्ड कार्लसनच्या कार्याशी आधीच परिचित असलेल्यांसाठी हे काही नवीन नाही. त्यांच्या तत्त्वज्ञानाच्या आधारावर किंवा अधिक चांगले मानसशास्त्र, आनंदाची हेल्मेटियन कल्पना अशी आहे की चांगले किंवा वाईट असे काही नाही, परंतु विचाराने ती तसे होत असते. सोप्या भाषेत सांगायचे तर आपण प्राण्यांचा विचार करतो, म्हणूनच जीवशास्त्रज्ञ आपल्या प्रजातींना होमोसेपियन्स म्हणून संबोधतात. परंतु दुर्दैवाने आपण नेहमी जसा विचार केला पाहिजे तसा विचार करत नाही. ते करण्याची ताकद आमच्यात असली तर आम्ही जास्त आनंदी झालो असतो. कारण आणि काहीही झाले तरी तुम्ही आनंदी होऊ शकता या मुख्य कल्पनांपैकी ही एक आहे. आनंद ही अशी गोष्ट नाही जी आपण मिळवली पाहिजे, परंतु ती कशी टिकवायची हे शिकण्याची गरज आहे. डायर पुन्हा एकदा उद्धृत करणे म्हणजे आनंद आहे, रस्त्याचा शेवट नाही, ही सुरुवात आहे. अपेक्षेनुसार या पुस्तकाद्वारे कार्लसनचे उद्देश आपल्याला आपला आनंद आपल्यापासून कधी दूर कसा जाऊ देऊ नये हे शिकवणे आहे. ते करण्यासाठी तो पाच तत्वे काढतो, ज्याने तुमच्या जीवनात समाधान मिळवण्यात मदत करण्यासाठी नेव्हिगेशनल टूल्स म्हणून काम केले पाहिजे. पुस्तकाच्या पहिल्या भागात त्यांनी त्यांचे तपशीलवार वर्णन केलेले आहे. हा सर्वात महत्त्वाचा विभाग असल्याने आम्ही आमचे लक्ष दिलेल्या सारांशात जवळजवळ केवळ या भागावर समर्पित करू. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi_anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता आपण पुढे जाऊया. दुसऱ्या पाच अध्याय भागात योग्य शीर्षक तत्वे लागू करण्यामध्ये कार्लसनने वास्तविक जीवनातील परिस्थितींमध्ये पहिल्या भागापासून ज्ञान कसे वापरावे याबद्दल काही उदाहरणे दिली आहेत. नातेसंबंध, तणाव, समस्या सोडवणे, आनंद आणि आरोग्य आणि व्यसनाधीन विषय येथे समाविष्ट आहे. पुस्तकाचा शेवट तुमच्या जीवनासाठी एक चेकलिस्ट या अध्यायाने होतो. आनंद ही एक नैसर्गिक अवस्था आहे. जर तुम्ही बहुतेक लोकांसारखे असाल तर तुमचा कदाचित असा विश्वास असेल की तुमचे जीवन केवळ दुर्दैवी घटनांची एक मालिका आहे, ज्यात आनंदाच्या थोड्या काळासाठी अंतर्भूत आहे आणि त्याउलट नाही. रिचर्ड कार्लसन अन्यथा विचार करतात. ते लिहितात, आपल्या मनाची सर्वात नैसर्गिक अवस्था ही समाधान आणि आनंदाची आहे, जे अडथळे किंवा अडथळे आपल्याला या सकारात्मक भावना अनुभवण्यापासून रोखतात. त्या नकारात्मक प्रक्रिया शिकल्या जातात ज्या आपण निर्दोषपणे आवश्यक किंवा जसे जीवन आहे तसे म्हणून स्वीकारतो. चला ते पुन्हा शब्दबद्ध करूया, जेणेकरून तुम्हाला ते अधिक चांगल्या प्रकारे समजेल. तुमचा जन्म आनंदी राहण्यासाठी झालेला आहे. आंतरिक शक्ती, समाधान, कुतूहल, आपुलकी आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता आमच्यावर विश्वास बसत नसेल तर फक्त गेम खेळणाऱ्या कोणत्याही मुलाकडे पहा आणि तुम्हाला याचा अर्थ काय ते समजेल. तथापि तुम्ही तुमच्या आयुष्याचा एक मोठा भाग अशा वर्तन आणि सवयी शिकण्यात आणि आत्मसात करण्यात घालवता ज्या तुमच्या आनंदाच्या संधीमध्ये अडथळा आणतात. कसे बरं? फक्त तुमचा मेंदू हा सतत संघर्ष करत आहे आणि त्याबद्दल सतत जागरूक असलं पाहिजे असा विचार करून जर तुम्हाला जीवनात आनंदी व्हायचे असेल तर तुमचे काम सोपे आहे, या अडथळ्यांना दूर करणे आणि अशाच प्रकारे तुमच्या जन्मजात सकारात्मक भावना, तुमची नैसर्गिक स्थिती उघड करणे, ज्याला कार्लसन निरोगी मानसशास्त्रीय कार्य किंवा फक्त एक छान भावना असं म्हणतात. परिणाम म्हणजे जीवनाचा अधिक अर्थपूर्ण आणि सुंदर अनुभव. आनंदाची गुरुकिल्ली म्हणजे तुमचे मन. जर कायमस्वरूपी आनंद ही बाहेरून येणारी गोष्ट नसेल, म्हणजे काही समस्या सोडवल्यानंतर किंवा तुम्हाला हवी असलेली नोकरी मिळाल्यानंतर ती प्राप्त होणार नाही, तर आतून दृष्टिकोन बदलणे स्वाभाविक आहे आणि तुमच्या मनाने तुमच्या शरीराच्या अल्फा आणि ओमेगासह समाप्त होते. आणि कार्लसन म्हटल्याप्रमाणे तुमचे मन हे दुप्पट जीव आहे जे तुमची दोन वेगवेगळ्या प्रकारे सेवा करते. माहिती आणि भूतकाळातील अनुभवांसाठी हे स्टोरेज व्हॉल्ट आहे आणि शहाणपण आणि सामान्य ज्ञानासाठी ट्रान्समीटर देखील आहे. तुमच्या मेंदूचा स्टोरेज व्हॉल्ट किंवा संगणक हा भाग विश्लेषण, तुलना, तथ्ये सांगण्यासाठी आणि गणना करण्यासाठी वापरला जातो. या घटकाचे मूल्य स्पष्ट आहे, त्याशिवाय आम्ही जगू शकत नाही. मेंदूचा दुसरा भाग ट्रान्समीटर, ज्यामध्ये आपण प्रत्येकाला प्रवेश असतो, हा भाग हृदयाच्या प्रकरणाशी संबंधित असतो, जिथे संगणकाची माहिती अपुरी असते. हे आपले ट्रान्समीटर मन आहे, आपले संगणक मन नाही. ते आपल्याला समाधानाचा, आनंदाचा आणि शहाणपणाचा स्रोत आहे. तुम्हाला ही समस्या आधीच कळू शकेल, कारण जर तुम्हाला आयुष्यातील काही सर्वात मोठ्या प्रश्नांची उत्तरे शोधायची असतील तर संगणक केवळ अव्यवहार्य नसून अक्षरशः निरुपयोगी आहेत का? कारण म्हणा लग्न किंवा नातेसंबंधातील समस्यांसारख्या प्रकरणांमध्ये आमच्याकडे सहसा सर्व चल नसतात आणि संगणक विश्वासाची झेप घेण्यास असमर्थ असतात. चला हे असे ठेवूया. तुमच्या मेंदूचा संगणक भाग मेमरी आधारित आहे, ट्रान्समीटर भाग आंतरदृष्टी आधारित आहे. तुमच्याकडे पर्याय असल्यास नवीन समस्या सोडवण्यासाठी तुम्ही दोघांपैकी कोणता वापराल? ते बरोबर आहे. कार्लसन लिहितात, नवीन उत्तरे तुमच्या मेंदूच्या कॉम्प्युटरच्या भागातून तुम्हाला आधीच माहीत असलेल्या गोष्टींमधून मिळत नाहीत. ती हृदय परिवर्तनातून आयुष्याला वेगळ्या पद्धतीने पाहण्यापासून अज्ञात शांत भागातून येतात.
तत्वे. तर सारांश म्हणजे तुमचे मन तुमच्या बाजूने किंवा विरुद्ध कार्य करू शकते. संगणकाचा भाग बऱ्याच प्रकरणांमध्ये उपयुक्त आहे, परंतु सर्व परिस्थिती आणि परिस्थितींमध्ये त्याचा वापर करणे मूर्खपणाचे आहे. तथापि आपण वर्षानुवर्षे हे करत असल्यामुळे आपण आधीच एक अभेद्य स्तर तयार केला आहे, ज्याच्या खाली आपला अंतर्निहित आनंद आपल्या मनाच्या ट्रान्समीटर भागात श्वासासाठी संघर्ष करतो. त्यापर्यंत पोहोचल्याने तुमचे जीवन कमी क्लिष्ट होईल आणि तुमच्या समस्या अधिक क्षुल्लक होतील, ज्यामुळे तुम्ही अधिक हलके आणि सहज होऊ शकता. आणि हे करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे तुमचे ट्रान्समीटर मन या खोल सकारात्मक भावनांचा स्रोत समजून घेणे सुरू करणे. कार्लसनच्या पाच तत्वांनी तुम्हाला मदत केली पाहिजे. यापैकी पहिली चार रिक सुआरेज आणि रॉजर मिल्स यांनी त्यांच्या एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या सॅनिटी, इन्सॅनिटी आणि कॉमन सेन्स या पुस्तकात मूलतः तयार केलेल्या मानसशास्त्रीय तत्वांच्या मालिकेवर आधारित आहेत. पाचवा, आणि आम्हाला खात्री आहे की तुम्ही आधीच ते एक कार्लसनने जोडले आहे. कार्लसनने वर्णन केल्याप्रमाणे थोडक्यात ही पाचवे पुढीलप्रमाणे आहे. तर विचार करणे, आपली विचार करण्याची क्षमता आपल्या जीवनाचा मानसिक अनुभव तयार करते आणि विचार करणे ही एक ऐच्छिक कार्य आहे. मूड्स, विचार ही एक ऐच्छिक कार्य आहे. ही आपली स्वतःची समज क्षणोक्षणी आणि दिवसेंदिवस बदलत असते. या फरकासह मूड्स म्हणतात वेगळे मानसशास्त्रीय वास्तव, कारण आपण सर्वजण एका अनोख्या पद्धतीने विचार करतो. आपल्यापैकी प्रत्येकजण वेगळ्या मानसिक वास्तवात जगतो. भावना, आमच्या भावना आणि भावना एक अंगभूत बायोफीडबॅक म्हणून यंत्रणा म्हणून काम करतात, जे आम्हाला मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून कसे काम करत आहोत हे कळू देते. वर्तमान क्षण, सध्याच्या क्षणी आपले लक्ष ठेवण्यास शिकणे, आपल्या भावनांकडे लक्ष देऊन आपल्याला उच्च कार्यक्षमतेने आणि नकारात्मक विचारांच्या विचलित न करता जगण्याची परवानगी देते. सध्याचा क्षण असा आहे जिथे आपल्याला आनंद आणि आंतरिक शांती मिळते. चला त्यांच्याबद्दल सखोल विचार करूया. तुम्ही काही असो आनंदी होऊ शकता. मधील महत्त्वाचे धडे कोणते? तर विचारांचे तत्व, मनस्थितीचे तत्व, विभक्त वास्तवाचे तत्व, भावनांचे तत्व आणि पाचवं म्हणजे वर्तमान क्षणाचे तत्व. एक एक तत्व आपण पाहूया. विचाराचे तत्व. कार्लसनच्या मते ती सकारात्मक असो वा नकारात्मक, आपल्या बहुतेक भावना आपल्या विचार करण्याच्या पद्धतींचा थेट परिणाम असतात. अशी कल्पना समजणे विचित्र वाटू शकते, परंतु या प्रकारे विचार करा. समान घटना दहा वेगवेगळ्या लोकांना कमीत कमी वेगवेगळ्या प्रकारे प्रभावित करू शकते. का? कारण त्यांच्यापैकी प्रत्येकजण या घटनांचा अनुभव स्वतः किंवा स्वतःमध्ये वेगळ्या पद्धतीने घेत असतो. फरक स्वाभाविकपणे आपले मन ज्या प्रकारे फिल्टर करते आणि त्यांचे विश्लेषण करते त्यातून उद्भवते. विचार करणे ही एक ऐच्छिक प्रक्रिया आहे. याचा अर्थ एक प्रसिद्ध जर्मन गाणे म्हटल्याप्रमाणे विचार मुक्त आहेत. नैराश्यग्रस्त लोक त्यांच्या नकारात्मक विचारांना त्यांना तुरुंगात टाकू देतात. त्यांना हे माहीत नसते की तेच ते निर्माण करतात आणि परिणामी त्यांना बेकायदेशीर ठरू शकतात. पण हे प्रत्येकासाठी खरे आहे. जे विचार तुमचे स्वतःचे आहेत पण ते तुम्हाला बनवणारे नाहीत. आपण त्यांना नियंत्रित करू शकता आणि इच्छेनुसार बदलू शकता. विचार वास्तविकतेचे प्रतिनिधित्व करत नाहीत. संताप आणि निराशा भडकवणारा म्हणून तुम्ही मी माझ्या पॅन्टवर कॉफी टाकली या माहितीचे विश्ले विश्लेषण हे केले पाहिजे असे नाही. तुम्ही फक्त ते स्वीकारू शकता आणि हजारो वेगवेगळ्या प्रकारे त्याचा अर्थ लावू शकता. खरं तर हेच आपल्याला लोकांमध्ये अशी विविधता देते. काही शांत आहेत तर रागावलेले आहेत, तरीही तिसरा गट उत्सुक नाही. ही शक्ती तुमच्या फायद्यासाठी वापरा. मूड्सचे तत्व. जसे आपण माणूस म्हणून सतत विचार करत असतो, कार्लसन दुसऱ्या तत्वाची ओळख करून देत लिहितात, आपण विचार करत आहोत याची जाणीव होण्याची आपली पातळी सतत बदलती असते. विचारवंत म्हणून स्वतःबद्दलच्या जागरूकतेमध्ये हे सतत बदलत राहणे याला मूड्स असे म्हणतात. थॉमस मॅन यांनी एकदा लिहिले, वेळ थंड होते, वेळ स्पष्ट होते. तासांदरम्यान कोणताही मूड पूर्णपणे बदलला जाऊ शकत नाही. कधीकधी तुमचा उत्साह जास्त असतो तर काही वेळा तुम्हाला फक्त तुमच्या अंथरुणावर झोपायचे असते, टी व्ही शो पाहायचे असते आणि काही आईस्क्रीम खायचे असते. दोन्ही बाबतीत जे बदलत आहे ते तुमचे जीवन किंवा वास्तव नाही, परंतु तुमचा मूड आहे. काही वेळा जेव्हा सर्व काही अगदी परिपूर्ण दिसते तेव्हा तुमची मनस्थिती कमी होईल आणि आयुष्य अचानक असह्य वाटेल. इतर वेळी जीवन हताश आहे, परंतु नंतर मूड बदलल्यामुळे फुलपाखरे आणि इंद्रधनुष्य येतात. मुद्दा, जर दोन्हीपैकी कोणताही मूड शाश्वत नसेल तर तुम्ही उच्च मूडमध्ये असताना निर्णय घेणे आणि समस्यांचे निराकरण करणे केवळ वाजवी आहे. उच्च मूडमध्येही गोष्टी इतक्या कठीण वाटत नाहीत. समस्या कमी भयानक आणि सोडवणे सोपे वाटते. उच्च मूडमध्ये नातेसंबंध सहजपणे वाहतात आणि संप्रेषण सोपे आणि सुंदर असते. कमी मूडमध्ये जीवन असह्यपणे गंभीर आणि कठीण दिसते. आपल्याकडे दृष्टिकोन कमी आहे असे दिसते की लोक तुम्हाला मिळवण्यासाठी बाहेर पडले आहेत. असे दिसते की आयुष्य आपल्यासाठी आहे. तुम्ही गोष्टी वैयक्तिकरित्या घेता आणि अनेकदा तुमच्या सभोवतालच्या गोष्टींचा चुकीचा अर्थ लावता. मूडची हे वैशिष्ट्ये सार्वत्रिक आहेत जे प्रत्येकासाठी खरे आहे. आनंदी, आजूबाजूला मजा करणारी आणि हलक्या मनस्थितीत राहणारी किंवा उदासीन, बचावात्मक, रागीट आणि उच्च मूडमध्ये जिद्दी राहणारी व्यक्ती जिवंत नाही. वेगळे वास्तव तत्व हे ते काय म्हणतात ते तुम्हाला माहीत आहे. कोणतेही दोन माणसे समान नाहीत आणि तुम्हाला माहीत आहे की ते का आहे, कारण प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत एक अतिशय अनोखी चौकट तयार करते. पहिल्या तत्वाचा परिचय करून देताना आपण म्हटल्याप्रमाणे एकाच घटनेचा निरनिराळ्या लोकांद्वारे निरनिराळ्या प्रकारे अर्थ लावला जाऊ शकतो. ते हजारांनी गुणाकार आणि तुम्हाला जाणवेल की जागतिक दृष्टी किती भिन्न आणि भिन्न असू शकतात.
समस्या, तुम्ही दुसऱ्याची मते आणि श्रद्धा बदलण्यासाठी खूप ऊर्जा खर्च करता आणि शक्यता त्याच्या किंवा तिच्या संदर्भाच्या चौकटीत तुम्ही म्हणता त्या गोष्टी अप्रत्याशित रीतीने प्रतिध्वनित होतात आणि शेवटी तुम्हाला न समजलेल्या गोष्टींचा अर्थ होतो. उपाय, इतरांना बदलण्याचा प्रयत्न करणे थांबवा. प्रत्येकजण वास्तविकतेच्या वेगळ्या अर्थाने जगतो हे सत्य स्वीकारणे आणि आपल्या सभोवतालच्या जगाच्या इतर लोकांच्या दृष्टीसाठी आपले हृदय आणि मन मोकळे करणे हा अधिक चांगला मार्ग आहे. यामुळेच वाढ आणि तडजोड शक्य होते आणि मानवतेचे हेच आहे. भावनांचे तत्व या प्रकरणाचा अग्रलेख शीला क्रिस्टल यांनी दिलेला कूट आहे. तुम्ही चांगल्या भावनांपासून फक्त एक विचार दूर आहात. त्याचे सार एपिक्युरस आणि त्याच्या अनुयायांनी ठामपणे विश्वास ठेवला होता. म्हणजे तुमच्या भावना तुम्ही कसा विचार केला पाहिजे याचे चांगले संकेतक आहेत. जेव्हा आपली विचारसरणी अकार्यक्षम असते तेव्हा आपल्या भावना आपल्याला पूर्ण अचूकतेने सांगतात. जेव्हा आपण विचार करत आहोत याची आपल्याला जाणीव नसते तेव्हा आपले विचार निरोगी कार्याऐवजी विचार प्रणालीद्वारे निर्माण होतात. जर आपल्या भावना नसत्या तर आपण आपले विचार प्रणालीत कधी अडकलो किंवा आपली मनस्थिती केव्हा कमी झाली हे आपल्याला कधीच कळणार नाही. आपल्या मनाच्या अगदी खोलच्या स्थितीतही आपण जीवनाला वास्तववादीपणे पाहत आहोत याची आपल्याला खात्री होईल. हे समजून घेण्यासाठी कार्लसनने एक चांगली साधना दिली आहे. जेव्हा आमच्या कारमध्ये चेतावणी दिवा चमकतो, तो लिहितो ते फ्लॅशिंग का होते याचे विशेष कारण ते फ्लॅशिंग आहे. या वस्तुस्थिती इतके महत्त्वाचे नाही. करण्याची गोष्ट म्हणजे रस्ता काढणे आणि मोटार बंद करणे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर राग, मत्सर, राग, लोभ, नैराश्य ही सर्व केवळ चिन्हे आहेत की तुम्ही तुमचे निरोगी मानसिक कार्य बंद केले आहे. जर तुम्ही कार थांबवली नाही आणि त्यात काय चूक आहे ते पाहिल्यास तुमचा गॅस संपेल किंवा पुढच्या बँडवर तुमचे ब्रेक काम करत नाहीत हे लक्षात येईल, पण नंतर खूप उशीर झालेला असेल. वर्तमान क्षणांचे तत्व, क्षणात जगा. इतिहासात अक्षरशः प्रत्येक आध्यात्मिक शिक्षकाने हा उपाय सुचवला आहे. कार्लसन आम्हाला आठवण करून देतो, खरं तर आनंदी जीवन जगण्यासाठी हा सर्वात जुना आणि शहाणा सल्ला असू शकतो. या सल्ल्यामागील शहाणपण विश्लेषणासाठी खूप सोपे आहे. तुमच्याकडे फक्त वर्तमान क्षण आहे, बाकी सर्व काही फक्त एक भ्रम आहे, जरी तो भूतकाळ आहे तरी. जर तुम्ही तुमचे मन खूप वेळा भटकू दिले तर तुम्ही स्वतःला भ्रमात अडकवाल. एक मन जे क्षणात जगत नाही ते मन म्हणजे काळजी आणि पश्चातापाच्या वावटळीसाठी पूर्णपणे तयार केलेले मन. दुसरीकडे क्षणात जगणारे मन हे एक मन आहे ज्यामध्ये समाधान, समाधान आणि आनंद केवळ शक्य नाही तर अस्तित्वाची नैसर्गिक स्थिती आहे. मित्रांनो, हा पुस्तक सारांश आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.